बायबलमधील दोन घरांची ही गोष्ट येशूने सांगितलेल्या दाखल्यापैकी एक आहे, जी मत्तय सात मध्ये आली आहे. या गोष्टीतून येशू आपल्या अनुयायांना शहाणपणाने वागण्याचा संदेश देतो. एका गावात दोन माणसे होती. त्यातील एकाने आपले घर मजबूत दगडावर बांधले. त्याने पाया खोलवर खोदून पक्के बांधकाम केले. जेव्हा जोराचा पाऊस आला, वादळ आले, पाण्याचा पूर आला, तेव्हा ते घर स्थिर राहिले, कारण त्याची पायाभरणी मजबूत होती. दुसऱ्या माणसाने आपले घर वाळूत बांधले. त्याला वाटले की लवकर होईल, कमी मेहनत लागेल. पण जेव्हा पाऊस पडू लागला, वादळ आले आणि पूर आला, तेव्हा ते घर कोसळले, कारण त्याची पायाभरणी कमकुवत होती. येशू म्हणतो, जो माझे शब्द ऐकून त्याप्रमाणे वागतो, तो त्या दगडावर घर बांधणाऱ्या शहाण्या माणसासारखा आहे. आणि जो ऐकतो पण पालन करत नाही, तो वाळूत घर बांधणाऱ्या मूर्खासारखा आहे. या गोष्टीचा अर्थ असा की आपले जीवन जर देवाच्या वचनावर आधारित असेल, तर कोणतीही संकटे आली तरी आपण स्थिर राहतो. पण जर आपण त्याकडे दुर्लक्ष केले, तर संकटात आपले जीवन डगमगते.